बारी बारी. हा,
श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन. शाबास शाबास, वा वा, धन्यवाद.
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन, हातवर हातवर, हा शाबास.
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन नारायण, वा वा.
लक्ष्मी नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण.
लक्ष्मी नारायण नारायण नारायण
साहेबरावजी भजन करो.
श्रीमन्नारायण नारायण नारायण
हा, श्रीमन नारायण, हा हा,
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन नारायण. माऊल्यांना धन्यवाद, तुम्हालाही धन्यवाद.
बद्रीनारायण नारायण नारायण
बद्री नारायण, वा वा, शाबास.
बद्रीनारायण नारायण नारायण
बद्री नारायण, हा,
सत्यनारायण नारायण नारायण
वा वा, शाबास.
सत्यनारायण नारायण नारायण लक्ष्मी नारायण नारायण
नारायण, हा सर्वाडे,
लक्ष्मी नारायण नारायण
वा वा, शाबास. हा,
सत्यनारायण नारायण नारायण
सत्य नारायण. चलो नारद जी के साथ.
नारायण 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 नारायण
हातवर हातवर. नारायण ना नारायण स आहा,
सत्यनारायण नारायण नारायण
सत्यनारायण.
नारायण नारायण श्रीमनारायण नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण. हा हा
नारायण नारायण श्रीमनारायण नारायण नारायण
नारायण. चालीस गाव नहीं, बद्री का आश्रम लग रहा. हाँ.
नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमनारायण नारायण नारायण.
नारायण. वा वा. नारायण. पार्वते, नारायणाचं नामस्मरण करीत नारदजी हिमालयात आले. एक सुंदर आश्रम बघितला. आश्रम परम पुनित सुहावा, देखी देव ऋषी मन अति भावा. नारदानी पहिल्यांदा तीन गोष्टी बघितल्या. निरखी सैल सरी बिपिन विभागा. शब्द सुंदर आहे. शैलचा अर्थ पर्वत, नदी, बिपिनचा अर्थ जंगल. हे तीन शब्द लक्षात घ्या. निरखी सैल सरी बिपिन. म्हणजे नारदानं हिमालयात पहिल्यांदा पर्वत पाहिला, नदी पाहिली, जंगल पाहिलं. तीन गोष्टी पाहिल्यावर नारदाच्या मुखातून शब्द नाडी. तुम्ही काऊन हसले कळलं मला. हे इथलं चालू आहे आपलं. काय झाडी, काय डोंगर, सगळे हं, सगळे ओके. फक्त हॉटेल नव्हतं, बाकी निरखी शैल सरी बिपिन विभागा भयो रमापती पद अनुरागा. नारदजी थांबले पार्वते, त्यांना समाधी लागली. सहज बिमल म्हणून लागी समाधी. थोडंसं मागं बसा, मागं बसा, मागे बसा, मागे बसा.